Decent Foundation Pune, high speed skill hub Junnar व पेसा ग्रामपंचायत माणिकडोह यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत शिवणकला प्रशिक्षण, उद्यम आधार कार्ड वाटप हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या प्रशिक्षणाचा शुभारंभ राजमाता जिजाऊ जयंतीचं औचित्य साधून सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता सांस्कृतिक भवन, ठाकरवाडी, माणिकडोह या ठिकाणी संपन्न झाला. 40 दिवसांच्या या प्रशिक्षणामध्ये महिलांना शिवणकलेचं सखोल मार्गदर्शन देण्यात आलं. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र, उद्यम आधार कार्ड देण्यात येईल. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबी बनवणे व रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा असल्याचं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी सांगितलं. याप्रसंगी हायस्पीड स्किल हबचे संस्थापक दिलीप भगत, डिसेंट फाउंडेशनचे सेक्रेटरी डॉक्टर यब्बी आतार, आदिनाथ चव्हाण, गणेश मेहर, प्रशिक्षक छाया पाटील, उज्ज्वला गवळी, सरपंच ज्ञानेश्वर खंडवे, उपसरपंच अविनाथ ढोबळे, ग्रामविकास अधिकारी तानाजी अंभिरे, सदस्य सागर दुधवडे, विजय पारधी, उज्ज्वला ढोबळे, संगीता ढोबळे, नूतन ढोबळे, त्रिवेणी जाधव व प्रशिक्षणार्थी महिला उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.